नमस्कार मित्रांनो, नऊ तारखेला एक भव्य दिवस मैदान पार पडते, श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान. हे मैदान एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं असणार आहे आणि नक्कीच या मैदानाचे सर्वच टॉप नंदी टॉप पायऱ्या सज्ज आहेत आणि तेच पैरे आता उघडकीस हो- होत आहेत, उजेडात येत आहेत. असेच काही आपण पैरे पाहणार आहोत. मित्रांनो, ज्या पायऱ्यांचे गेले काही दिवस चर्चा होती ते पैरे अचानक बदललेत, अचानक वेगळ्या पायऱ्यात टॉप नंदी आपल्याला दिसणार आहेत. असेच बदल बदललेले पैरे आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण पाहणार आहोत बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मथुरसोबत नक्की कोण पाहता पाहताना दिसेल? मित्रांनो, एवढे दिवस आपले मथुर मथुर आणि शाकीरभाई यांचा राजा अशी एक चर्चा चालू होती, पण आता एक नवीनच नाव समोर येते. मथुरसोबत आपल्याला पुष्पराज पाहताना दिसेल. त्यानंतर पिस्टन आणि वीरा हा जोड आपल्याला पाहताना दिसेल. कारुण एक्सप्रेस चिक्या, चिक्यासोबत नक्की कोण पाहताना दिसेल? तर मित्रांनो, कारुण एक्सप्रेस चिक्या आणि शाकीरभाई यांचा राजा पाहताना दिसेल. कंदोरचा राजा, राजा नक्की कोणासोबत पळेल? तर मित्रांनो, कंदोरचा राजा मेहरबान किंवा घोटकरांचा छोटा सर्जा या दोन्हीपैकी एक पायरा असेल. जास्तीत जास्त दाट शक्यता आहे घोटचा सर्जासोबत पाहताना दिसेल. त्यानंतर उर्मिलताई गायकवाड यांचा अर्जुन, अर्जुनसोबत आपल्याला सर्जा दहा दहा हा पाहताना दिसेल. त्यानंतर विराट आणि भवानी हा जोड आपल्याला पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, सप्तेंद्र कसे भारतच्या दावणीचा घरचा साज सज्ज आहे रायना रायना आणि जलवा. त्यानंतर शाकीरभाई यांचा सम्राट, सम्राटसोबत आपल्याला बैजा पाहताना दिसेल. त्यानंतर मिलन शेट्टी यांचा भोंगा, जो विठ्ठलांच्या दावणीला असतो घाटावरती, भोंगासोबत आपल्याला आदत अर्जुन पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, माहिब्या जो अमित शेठ बा बाडे यांचा आदत माहिब्या आहे तो घासा घरचा साज म्हणजे चिमणे किंवा वादळसोबत पाहताना दिसेल. त्यानंतर सदाभाऊ रेठरे यांचा माहिब्या टाक्यासोबत पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, विसापूरचा कार्तिक, कार्तिक आपल्याला बकासूर किंवा हरण्यासोबत पाहताना दिसेल. मित्रांनो, हे ट पैरे जवळजवळ फिक्स झालेत, पण एकच पायरा जो अजूनसुद्धा गुपित आहे, नव्याण्णव टक्केसुद्धा समजत नाही की नक्की कोणासोबत असेल, तो म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर. बकासूरसोबत मित्रांनो आत्ता सध्या तरी तीन नावं समोर येत येत आहेत. बाकासू बकासूरसोबत आपल्याला कार्तिक पाहताना दिसेल किंवा घरचा साज म्हणजेच सचिन शेठ घर घरत यांचा पाकऱ्या पाहताना दिसेल किंवा सर्जा एक हजार एक. बकासूरचा पायरा मित्रांनो अजून तर फिक्स नाही, पण या तिन्हीपैकी एक नक्कीच असू शकतो, कार्तिक, पाखऱ्या किंवा सर्जा. नक्कीच या सर्वांना मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.